Ganpati बाप्पासोबत जेव्हा गौराई घरी येते तेव्हा छान तिचा पाहुणचार केला जातो आणि ओवसा केला जातो. तर ओवसा म्हणजे काय, तर अशा सुपाने गौराईचं सुद्धा सूप भरलं जातं आणि त्या सुपाने तिला ओवाळलं जातं, त्याला ओवसा असं म्हणतात. तर अशीच पद्धत आमच्या कोकणामध्ये सुद्धा आहे. खूप जुनी अशी पारंपरिक पद्धत आहे, त्याला ओवसा असं म्हणतो. तर आज सगळ्याजणी एकत्र मिळून आम्ही ओवसा करणार आहोत.
घेऊन माथा गौरी चरणी भाव मनाचा जोडते, आनंदाने त्या मैत्रिणीशी जिम्मा फुगडी खेळते.
तर इथे सगळ्याजणी मिळून गौराईला ओवासलेलं आहे, गौराईची पूजा केलेली आहे आणि त्यानंतर आमची माहेरवाशीणसुद्धा आली आणि तिनेसुद्धा गौराईला ओवासले, पूजा वगैरे झाली आहे. आणि त्यानंतर ह्या चिमुकल्यांचे छान फोटोज वगैरे काढले, छान हात धरून उभ्या होत्या गौरी गणपतीच्या समोर, तर त्यांचेसुद्धा फोटोज वगैरे काढले. तर अशा प्रकारे तर एकावर एक सूप ठेवलं आहे आणि इथे बाकीच्या जणी ओवसून घेणार आहेत.
हा गण नाचतो गण नाचतो गौरी संग. गण आला गौरी संग गण गण.
तरी ते सगळ्यांचं ओवसून झाले आणि ओवसून झाल्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू लावून प्रत्येकीच्या सुपामध्ये वाण ठेवायचं, वाण द्यायचं आणि मग आशीर्वाद वगैरे घ्यायचं. तर ते सगळं करायला फार मजा येते. बायकांचाच असा सण आहे. माहेरवाशीण जेव्हा घरी येते तेव्हा सगळं काही थाटामाटात होतं. तर या सुपामध्ये तवसाची पानं आहेत. तवसा म्हणजे काकडी जी मोठी गाव गावी तयार असते तर त्याची ही पानं आहेत आणि त्या पानांमध्ये ज्या काही भाज्या असतात म्हणजेच पडवळ, कारळं, त्याच्यावरती एखादं फळ, सफरचंद किंवा केळं जे काही ठेवतात ते. आणि त्यानंतर वड्याला इथे फार महत्त्व असतं आजच्या दिवशी, कारण माहेरवाशीण जेव्हा घरी येते ती तेव्हा आमच्याकडे चिकन, वडे, नॉनव्हेज असा मेनू असतो. जरी ganpati बाप्पा घरी असले तरी माहेरवाशीण जेव्हा घरी येते तेव्हा वड्यांना वड्यांना महत्त्व असतं. त्यामुळे त्या सुपामध्ये वडेसुद्धा असतात आणि ते सुद्धा ह्या पा वाणावरती ठेवलं जातं. त्यासोबत विड्याची पानं आणि सुपारी अशा प्रकारे ही हे वाण तयार केले जाते. इथे पाच किंवा सात असे वाण तयार केले जातात आणि गौराईला सुपाने असं ओवाळलं जातं. तर अशा प्रकारे छान असा हा कार्यक्रम झालेला आहे. मी सुद्धा आता आईनं हळदी कुंकू लावून वाण देते आणि त्यानंतर मग नवऱ्याला वाण द्यायचं आणि बाकी मग दिरांना वगैरे असं वाण द्यायचं. तर ही अशी पद्धत आहे आमच्याकडे. तर छान सगळ्याजणी मॅचिंगच्या साड्या घालून तयार झाले होत. एका मिनी ब्लॉगमध्ये मी दाखवल्या होत्या की छान अशा साड्या आम्ही घेतलेल्या आहेत. तर कशा दिसत आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. आणि उर्वीसुद्धा छान तयार झाली. आईबाबांनी तिला सुंदर असा ड्रेस घेतला आहे तर तो घालून ती खूप छान तयार झाली आणि बाबांसोबत आता खेळत बसली आहे. तर गौराईचा ओवसा झाला आहे, हळदी कुंकू सगळ्यांना देऊन झालं आहे आणि त्यानंतर सगळी पुरुष मंडळीसुद्धा तयार झालेत आणि बसलेत. आणि प्रत्येकजण आधी आपल्या नवऱ्याला ओवाळणार आणि मग बाकीच्या सगळ्यांना. तर आईसुद्धा बाबांना आता ओवाळत आहेत, त्या सुपाने ओवाळले आणि आता वाणसुद्धा देणार आहेत. तर अशा प्रकारे सगळ्याजणी आधी आपल्या नवऱ्याला आणि मग बाकी सगळ्यांना ओवाळणार आहेत. तर मी सुद्धा आधी त्यांना ओवाळणार आणि मग बाकी दिरांना पण ओवाळणार आहे. तर छान असा गौराईचा आमच्याकडे कार्यक्रम केला जातो. ओवसा पूजला जातो, त्याला ववसा पण म्हणतात. तर कोकणात खूप जुनी मोठी जुनी पारंपरिक अशी पद्धत आहे. तर रत्नागिरी, खेड, चिपळूण, दापोली ह्यामध्ये ह्या भागात तर जास्त ही पद्धत चालते, त्याला फार महत्त्व आहे.
तर गौराईचा ओवसा, तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. त्याचसोबत बाकीच्यासुद्धा व्हिडिओ कशा वाटल्या, ganpati आणण्यापासून गौराई घरी आली, त्यासोबत गौराईचा ओवसा त्या आणि त्यानंतर विसर्जनची सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर इथे मी सुद्धा ह्यांना ओवाळलं आहे आणि वाण दिलं आहे. त्यानंतर आता बाकी सगळ्यांना ओवाळते. इथे बाबा आणि काकांनासुद्धा ओवाळते आणि मग बाकी सगळ्यांना. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही आता आरती करणार आहोत आणि त्यानंतर मग मस्त जेवण करणार आहोत. तर गौरी जेव्हा माहेरवाशीण घरी येते त्यावेळेस आमच्याकडे नॉनव्हेजचं बेत असतं. तिला फार थाटामाटात तिचा आदरा सत्कार केला जातो. पण आज खायचा वारसुद्धा नाही आहे म्हणून आज आमच्याकडे व्हेजच मेनू आहे. इथे वडे बनवले ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
पाकळी मोठी आहे.
आयुष्यमान भव, सदा सुखी राहा.
हं. हम्म. बघ, घ्या.
तू पण ना तुला काम नाही. वीस रुपये टाकू.
तर गौराईची पूजा झाली आहे, ओवसा झाला आणि घरी आल्या आल्या आईने लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे छान गरमागरम असे टम्म फुगलेले वडे आहेत, त्यासोबत आहे आळूवडी आणि आज वड्यांसोबत आहे मटार पनीरची भाजी आणि गोडाचा मेनू आज गुलाबजाम आहे, रसरशीत असे छान गुलाबजामसुद्धा आहेत, त्यासोबत मिरचीसुद्धा फ्राय होतीये. तर आता आम्ही सुद्धा जेवणावर छान ताव मारणार आहोत आणि संध्याकाळी पुन्हा आरतीला आणि नाच गाणीसुद्धा होणार आहेत.
मंगलमूर्ती.